हा पण सोरायसिस, हा पण सोरायसिस आणि हा पण सोरायसिस. तिन्ही सुद्धा फोटो जे तुम्हाला दिसत आहेत स्क्रीनवरती, हे तिन्हीही सोरायसिसच आहेत. पण आयुर्वेदामध्ये या तिघांचीही ट्रीटमेंट वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. कशी, काय करतात ट्रीटमेंट आणि हा आजार का होतो, कशा प्रकारे याच्या स्टेजेस असतात, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. तर आज आपण जाणून घेणार आहे सोरायसिस या विषयावरती आणि सोरायसिसमध्ये आयुर्वेदिक ट्रीटमेंट कशा प्रकारे केली जाते हे मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर सोरायसिसवरती घरगुती उपाय पाहिजे असतील तर या व्हिडिओमध्ये घरगुती उपाय मी सांगणार नाही आहे, तुमचा वेळ मौल्यवान आहे. पण सोरायसिसची ट्रीटमेंट जी असते ना, ती घरगुती उपायाने होणं थोडं कठीण आहे, हे लक्षात घ्या. याला काही स्टेजेसमध्येच ट्रीटमेंट करावी लागते, तरच हा त्रास आपण कमी करू शकतो. तर सगळ्यात पहिलं सोरायसिस समजून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की सोरायसिस हा जो आजार आहे हा त्वचेचा रोग आहे. त्वचेवरती पॅचेस येतात, तिथे प्लाक येतात, म्हणजे लेजन्स येतात आणि यामध्ये सगळ्यांचा सगळ्यात मोठा गैरसमज असतो तो म्हणजे असा की सोरायसिस हात लावल्याने पसरतो. जनरली आपल्याला असं वाटत असतं की एखादा त्वचा रोग आपण जर त्या त्वचा रोगी रुग्णाला हात लावला तर तो पसरेल, असं नाही आहे. सोरायसिस हा इन्फेक्शियस डिसीज नाही आहे किंवा कंटेजियस सुद्धा नाही. कंटेजियस म्हणजे काय की एकापासून दुसऱ्याला होईल असा हा आजार नाही आहे, हे लक्षात घ्या. फंगल इन्फेक्शन जे असतं ना ते एकापासून दुसऱ्याला होऊ शकतं, पण सोरायसिस असा होत नाही. सोरायसिसमध्ये काय होतं हे लक्षात घ्या. सोरायसिसमध्ये आपल्या त्वचा जी असते ना ती फास्ट ग्रोथ करत असते. उदाहरण सांगायचं झालं तर समजा आपल्या डोक्यावरचे जे केस आहेत हे काही महिन्यांमध्ये, म्हणजे महिना झाला की आपल्याला सलूनमध्ये जावं लागतं आणि मग आपण केस कापतो. तर 30 दिवसामध्ये जेवढे केस वाढतात तुमचे, तेच केस जर 3 दिवसात तुमचे वाढले तर काय होईल, आणि तेच जर तुम्ही महिनाभर थांबलात तर काय प्रकार होईल. म्हणजे जेवढे केस तुमचे 30 महिन्यामध्ये वाढायला पाहिजे तेवढे केस तुमचे अक्षरशः एका महिन्यात वाढेल. स्किन आपली 2 प्रकारची असते. एक असते एपिडर्मिस, जी वरची लेअर असते, आणि दुसरी असते डर्मिस, जी खालची लेअर असते. एपिडर्मिस असते ना ही दररोज नवीन नवीन बनत असते आणि तेही आपल्या स्किनवरतून खाली पडून जात असते, म्हणजे आपल्या शरीरावरती जो मळ साठला जातो तोच प्रकार असतो. तर अशाच प्रकारे ही एपिडर्मिस स्किन ही सारखी सारखी बनत जाते आणि ही ज्याला फास्ट बनते त्यावेळेला सोरायसिस होतो. सोरायसिस हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे, हे लक्षात घ्या. सोरायसिसमध्ये मॉडर्न सायन्समध्ये जर बघितलं गेलं तर मॉडर्न सायन्समध्ये as a auto immune disease म्हणूनच याच्यावरती उपचार केले जातात. अनेक वेळेला यामध्ये काही बायोलॉजिकल ड्रग्ज सुद्धा वापरले जातात, स्टेरॉइड सुद्धा वापरले जातात. त्याच्याने याचं प्रमाण हे कमी होतं आणि काही प्रमाणामध्ये कंट्रोल मिळतं.
सोरायसिसमध्ये सगळ्यात जो प्रकार असतो, महत्त्वाचा प्रकार जो असतो, जो कॉमनली आढळतो, तो म्हणजे प्लाक सोरायसिस. प्लाक सोरायसिस कुठे कुठे होतो? तर आपलं जे कोपर आहे त्याच्यावरती होतो, त्याच्यानंतर पूर्ण पोटावर होतो, छातीवरती होतो, पाठीवरती होतो, गुडघ्यांचं जे जॉईंट असतं त्याच्यावरती होतो, अँकल जॉईंटवरती होतो. अशा या स्थानांवरती हा प्लाक सोरायसिस होत असतो. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे लक्षण असतं ना, ते प्रचंड प्रमाणामध्ये खाज येत असते आणि प्रचंड प्रमाणामध्ये याच्यावरची जी स्किन असते ती खाली झडत असते, म्हणजे खाली पडत असते, त्याला स्केलिंग म्हणतात आणि ही सिल्वर कलरची असते. तर अशा प्रकारे याची लक्षणं आपल्याला दिसली जातात. त्याचबरोबर काही वेळेला काही भागातून रक्त सुद्धा जातं, त्याला ऑस्पिट साईन म्हणून सुद्धा म्हटलं जातं. आता आयुर्वेदामध्ये मी जे तुम्हाला स्टार्टिंगला फोटो दाखवले ते या ठिकाणी तुम्हाला पुन्हा दाखवतोय. तर हे जे फोटो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, तर याच्यामध्ये लक्षात घ्या की याच्यामध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे निदान आयुर्वेदामध्ये केले जातात. जो सोरायसिस डार्क आहे, ब्लॅकिश आहे, सिल्वर कलरचा आहे, तो सोरायसिस कफवातामुळे होतो. ज्या सोरायसिसमध्ये थोडा पिंकिश कलर आहे आणि स्केलिंग सुद्धा जात आहे, इचिंग पण आहे त्या प्रमाणामध्ये, तो सोरायसिस कफप्रधान पित्त असतो. आणि तिसरा जो सोरायसिस जो तुम्हाला दिसतोय तो अतिशय लाल रंगाचा असतो, त्याच्यामध्ये रक्त जाते नाही जाते काही समजतच नाही, पण तो एकदम लाल लाल रंगाचा असतो आणि तो सुद्धा संपूर्ण शरीरावरती पसरला असतो. आणि हा सोरायसिस थोडा जास्त दारुण असतो, म्हणजे यामध्ये रुग्णाला जास्त त्रास असतो, तो असतो पित्तप्रधान कफज. तर या तिघांचीही ट्रीटमेंट ही वेगवेगळ्या प्रकारे करावी लागते. आता या ठिकाणी या तिघांमध्ये पहिले कॉमन पार्ट असतात ते म्हणजे स्टेबल सोरायसिस आणि अनस्टेबल सोरायसिस. अनस्टेबल सोरायसिस म्हणजे काय लक्षात घ्या. अनस्टेबल सोरायसिस मध्ये काय होतं की जी ग्रोथ जी असते त्या सोरायसिसची ती 7 दिवसामध्ये होते. म्हणजे समजा ह्या छातीच्या ठिकाणी एका ठिकाणी एक छोटासा पॅच असेल, 7 दिवसामध्ये तसे 10 पॅचेस येतील. तसाच भाग स्टेबल सोरायसिसमध्ये हाच पॅच वाढत नाही, काही नाही, तिथेच असतो आणि तेवढाच असतो. तर या दोघांमध्ये स्टेबल सोरायसिस आणि अनस्टेबल सोरायसिस असं दोघांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे ट्रीटमेंट करावी लागते. अनस्टेबल सोरायसिस जो असतो ना, त्याला जास्त तीक्ष्ण औषधं नाही देत आहेत. का नाही देत आहेत? कारण त्याला जर तीक्ष्ण औषध दिली तर तो आणखीन डबल पसरू शकतो. म्हणून औषधं करताना सोरायसिसमध्ये हे पाहावं लागतं की हा किती दिवसात वाढलेला आहे आणि गेल्या आठवड्यात कसा होता, ह्या आठवड्यात कसा आहे. मग यासाठी एक बाह्य लेप लावला जातो, तो म्हणजे शतधौत घृताचा. त्याचबरोबर आपण खोबरेल तेलाचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतो. तर हे जे शतधौत घृत आहे, खोबरेल तेल आहे, हे आपण बाहेरच्या बाजूने लावलं तर काही प्रमाणामध्ये हा शांत होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर याला अभ्यंतर काही औषधं आपल्याला देता येतात, जसं की कामदुधासारखं जे औषध आहे, जी थंड औषधं असतात, तर ती औषधं या ठिकाणी वापरावी लागतात. आणि ही जी औषधं असतात ना, हे सिलेक्शन करणं त्या डॉक्टरच्या स्किलवरती खूप डिपेंड असतं.
बऱ्याच वेळेला डॉक्टरांना सुद्धा हे कंट्रोल करताना थोडासा अभ्यास पण करावा लागतो आणि थोडे पेशन्स सुद्धा ठेवावे लागतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पंचकर्मामध्ये वमन आणि विरेचन सारखे पंचकर्म दोन्ही ठिकाणी करू शकतो, म्हणजे स्टेबल सोरायसिस आणि अनस्टेबल सोरायसिस दोन्हीकडे. आता आपण बघूया स्टेबल सोरायसिसमध्ये काय करता येतं. खैर नावाची जी वनस्पती असते, म्हणजे खदीर नावाची वनस्पती असते, त्या वनस्पतीच्या काढ्याने या स्टेबल सोरायसिसमध्ये आपल्याला आंघोळ करावी लागते, त्याच्याने काही प्रमाणामध्ये त्रास कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर स्टेबल सोरायसिसमध्ये आपण काही प्रमाणामध्ये तीक्ष्ण उष्ण अशी औषधं वापरू शकतो, जेणेकरून तो लवकर कमी होण्यासाठी मदत होते. तर अशा प्रकारे सोरायसिसची ट्रीटमेंटची डिव्हिजन करूनच आपल्याला चिकित्सा ही करावी लागते. त्याचबरोबर मग ह्याच्या पुढे गेल्याच्या नंतर तो कफ वातज आहे, कफ पित्तज आहे का पित्त कफज आहे याचं निदान करून, म्हणजे कुठल्या दोषाचं प्रमाण या सोरायसिसच्या रुग्णांमध्ये वाढलेलं आहे हे पाहून त्यांना औषधं द्यावी लागतात. आणि ही औषधं देऊनही हे लवकर कंट्रोलमध्ये येणं थोडं कठीण असतं, कारण ऑब्व्हियसली हा जो त्रास आहे हा ऑटोइम्युन डिसीज आहे, पण हा कंट्रोलमध्ये येऊ शकतो, बऱ्यापैकी चांगला कंट्रोलमध्ये येऊ शकतो. यामध्ये माझ्या मते सगळ्यात पहिलं जे कंट्रोल करायला पाहिजे ते आहे खाज. जी शरीरावरती प्रचंड प्रमाणामध्ये खाज येते ती पहिलं कंट्रोल होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर येतं की त्याच्यावरती जे स्केलिंग होत असतं, म्हणजे त्वचा जी खाली झडत असते सतत, ती कंट्रोलमध्ये आणणं गरजेचं असतं. मग यामध्ये आपल्याला काही वेळेला काही वेगवेगळ्या प्रकारची तेलं वापरावी लागतात, पंचकर्म करावे लागतात. पंचकर्मामध्ये या ठिकाणी आपण रक्तमोक्षण करू शकतो, म्हणजे रक्त बाहेर काढायचं, ते पण वैद्याच्या मार्गदर्शनानेच करावं लागतं. कारण अनेक वेळेला रक्तमोक्षण जर आपण हिमोग्लोबिन न चेक करता केलं तर रुग्णाला चक्कर येणं, विकनेस येणं हे प्रकार होऊ शकतात. त्याचबरोबर वमन आणि विरेचन हे दोन्ही पंचकर्म करावे लागतात आणि त्यामध्ये सुद्धा रुग्णाचे पहिले रक्त तपासणी करून मग ते प्लॅन करावे लागतात. तर सोरायसिसची जी ट्रीटमेंट आहे ही अशा प्रकारे नीट पाहून करावी लागते आणि ही ट्रीटमेंट थोडे बरेच दिवस चालते. कसं कारण ते मी सांगतो तुम्हाला. सोरायसिस जी असतो ना तो काही वेळेला पटकन कंट्रोलमध्ये येतो, पूर्णपणे जातो सुद्धा, पण त्याच्यानंतर रुग्णाने जर पुन्हा अपथ्य सेवन केलं, पुन्हा चुकीचा आहार घेतला तर त्यांना ते पुन्हा येण्याची शक्यता असते. त्यामुळे रुग्णांनी दरवर्षी काही ट्रीटमेंट करत राहावी लागते आणि तुमचे जे डॉक्टर असतील त्यांच्याबरोबर कंटिन्युअस कनेक्टमध्ये राहणं गरजेचं असतं. सोरायसिसची जी ट्रीटमेंट असते ना ती एकदा पूर्ण झाली, तुमचा सोरायसिस कमी झाला किंवा पूर्णपणे त्वचेवर निघून गेला की त्याच्यानंतर तो परत न होण्यासाठी सुद्धा उपचार करावे लागतात आणि ते पुन्हा पुन्हा न व्हावं यासाठी सतत उपचार काही वेळेला चालू ठेवावे लागतात. तर अशा प्रकारे या सोरायसिसची ट्रीटमेंट होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.